इथे हा मी लसूण सोलायला घेतलेला आहे आणि लसूणच्या आपण ज्या पाकळ्या अशा सोलतो त्याचे कवर असतात, त्याचा खूप कचरा होतो घरभर, म्हणून मी काय केले, पिशवी घेतली आहे आणि त्या पिशवीत त्याचे कवर टाकते आणि खाली एक पेपर अंतरला आहे आणि पेपरवर ते लसूणच्या सगळ्या पाकळ्या काढून टाकते. तर लसूण सोलण्यापासूनच म्हणजे कवर त्या पाकळ्या त्या काढण्यापासून आज व्हिडिओला चालू झालेला आहे, कारण माझी आज घाई चालू आहे. तर एवढा लसूण कशाला सोलते असं वाटत असेल तर आता पुढे जाऊन लगेच आपल्याला समजेलच. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आता मिरची आणलेली आहे, आजच आणलेली आणि आणल्याबरोबर सकाळीच घेऊन आली आणि स्लॅबवर वाळत घातली. तर आता घेऊन संध्याकाळी आल्यावर ती बघितली जराशी तोडून, तर देठ तुटत आहेत, पूर्ण वाळलेली नाही आहेत, देठ तुटत आहेत, म्हणजे देठ काढता येऊ शकतात. तर ते आता देठ काढणार. आणि सकाळी पण मगाशी व्हिडिओमध्ये मी दाखवलं की लसूण मी ठेवलेला, उन्हात ठेवला, तो सोलला आणि उन्हात ठेवलेला. तर ते आता मी देठ काढून घेणार आहे. आता इथे मी मिरची नीट करणार आणि त्याचे देठही काढणार, कारण का इथे घाण वगैरे पण असतं आणि देठ पण काढून घेणार आहे. आता या व्हिडिओमध्ये मी कोल्हापुरी कांदा लसूण चटणी कशी करतात, काय मसाले वगैरे घालतात ती संपूर्णपणे माहिती सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे पहा.
आता एकदा मसाला केला की वर्षभराची काळजी मिटली, वर्षभराची काळजी मिटली. पण ह्या 2-3 दिवसात जी काही घाई उडते आपली, कारण चटणी काय कोल्हापूर कांदा लसूण चटणी जी असते इतक्या प्रकारचे मसाले आणि ते मसाले ओले मसाले, सुके मसाले, मग ते भाजायचे, काही काही असे सुकवायचे लसूण वगैरे असले की काही ओला जो मसाला असतो तो स्वच्छ धुवून वगैरे चिरून, चिरला नाही तर चालतो, इकडे ते मशीन असतात त्याचे, पण धुवून वगैरे स्वच्छ करणे, कोरडे करायचे ते पुन्हा, असं सगळं खूप आहे. तर मी चटणी करणार आहे म्हणून यासाठी मी बेडगी मिरची आणलेली आहे, वाळत टाकलेली सकाळी स्लॅबवर. तर आता ते वाळलेली आहे, त्याची मी अशी देठ काढणार आणि उद्या काय करणार, थोडा वेळ आणि मिरची वाळत टाकणार आहे स्लॅब. तर आता हे देठ अशी मी काढून घेते आणि ही मी अशी डिश घेते, कारण पुन्हा पसारा पडत जातो.
आणि गेल्या वर्षी मी कोल्हापुरी कांदा लसूणची चटणी केली, त्याची व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहे, तर ते अवश्य जाऊन पाहिले नसेल तर, कारण कोल्हापुरात प्रॉपरली कशी करतात सगळी माहिती सविस्तर माहिती दिलेली आहे. या व्हिडिओतूनही मिळेलच तुम्हाला, पण त्याही व्हिडिओत मी दिलेली आहे, तर अवश्य जाऊन तिथे चेक करा, सगळी माहिती मिळेल. अगदी दुकानात जाड्यापासून जी मी मिरची आणली तिथपासून ते सगळं सगळं मी टाकलेली आहे, तुम्हाला त्याचा फायदा होईल नक्कीच. कारण आता ही मिरची बघा, इथे पांढरट असं आहे, म्हणजे आता बी जर आपण असं बुडून बघायची शेवायला, देठ काढायचा आणि बुडून बघायची, बी जर काळपट असेल तर ती घ्यायची नाही. ही आहे वरून आणि ही उन्हाळी झालेली आहे, त्याला नको असेल कलर नाही करायचं, पण ही झालेली नाही. पण अशी जर काळपट वगैरे दिसली काही घाण तर स्वच्छ करून घ्यायला लागतं. आणि अशी यावेळेला मी प्लेट घेतली म्हणजे काय, पूर्ण असंच खाली टाकलं ना खूप असं ते घाण होऊन जातं, म्हणजे पूर्ण ते देठ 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 असे मग ते गोळा करायला. असे म्हटलं अशी डिश घेऊया, आपल्याला नंतर अवघड होत नाही. बोलत बोलत तुमच्याशी हे मी वेळ काढून घेते, कारण आपल्यावर कोणती बोलायला असलं ते सोबतीला कोणतरी असलं की कामाला पटपट पटपट होऊन जातं. एवढ्या मी मिरच्या माझ्या करून झालेल्या आहेत आणि व्हिडिओमध्ये मी पॉज केलेला, कारण एवढा सगळा व्हिडिओ जर मिरची पूर्ण देठ काढून घेतला तर मोठाच्या मोठाच होईल. अशी देठ असं घेतलं की कसं पसारामध्ये जास्त होत नाही, आपल्याला नंतर बरं पडतं, कारण अजून बऱ्याच मिरच्या करायच्या आहेत, काय एवढ्याच नाही, वर्षभराच्या म्हटल्यावर जास्त मिरच्या कराव्या लागतात. उद्या वाळत घालणारच आहे. कसं मळब येते 2-3 दिवस, त्यामुळे मिरच्या पण आणावी की नको आणावी की नको यायच्यात होते मी, तर आज काय मळब आली नाही, पण चांगल्यापासून येणार आहे आज चांगला करून मिरची आणली म्हणून अगदी केलेलं नाही, ढग आलेली नाही, नाहीतर मग पुन्हा मिरची काढावी लागते अशा वेळेला. मग असा खळ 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 आवाज आला बियांचा आतला की वाळली अशी समजायची, सुकली आहे मिरची असं. आणि एक दिवस मी टाकणार तो किंचित इथं देठ किंचित सरवली असं देठ मोडतोय, देठ मोडतो पण किंचित ओली ओळखतं आपल्याला. ज्यांना माहितीच नाही सुरुवातीला नवीन जी करणार तर त्यांच्यासाठी असं ती कशी ओळखायची सुकलेली मिरची, कशी नीट करायची त्यासाठी. तर आता माझ्या मिरच्या नीट करून झालेल्या आहेत, म्हणजे देठ काढून झाली, त्यात काय घाण वगैरे असेल किंवा एखादी मिरची काळपट दाखवली आहे तुम्हाला, काळपट वगैरे बी वगैरे आतलं काळपट असेल तर ते काढून टाकायचं, ते सगळं काढून स्वच्छ करून झाली. उद्या आणि थोडा वेळ टाकणार आहे, म्हणजे दिवसभरच टाकेन उन्हात. आणि उन्हाचं जरासं एक बरं आहे, कारण मधी मळब येत होती आणि मग त्यामुळे मला प्रश्न पडलेला काय करावं, आणू आता की काय करू. आणली आणि सूर्यनारायणाची कृपा आहे म्हणायची, कारण ऊन तर असतं चांगलं बऱ्यापैकी ऊन आज तरी होतं, उद्या असेल असं वाटतंय. उद्या टाकून घेणार आणि मिरची आणि बाकीचं मग मसाला वगैरे भाजायचं किंवा बाकीची तयारी बरीचशी असते ती उद्या आणि करणार. आज आता ही सकाळची वेळ आहे, तर कालच्या ह्याच्यात मी सांगेल की वाळत टाकलेली आणि देठाकडे जराशी ओली होती म्हणून मी आत्ता आणि वाळत टाकलेली आहे. तर आज मी आधी काय केलं, सकाळी उठून आधी घरातलं सगळं काम आवरलं, म्हणजे कचरा, फरशी, पूजा, नाश्ता, जेवण सगळं करून ठेवलेलं आहे. आणि कोथिंबीर, आलं आणि पांढरा कांदा मला आणायचा होता, ते आणून घेतलेलं आहे. आता वाजलेत 11, ते आणून ठेवलेलं आहे. आणि आलं वगैरे भिजत घालून जातं ते, आणि कोथिंबीर पण नीट करून घेणार, पण त्याआधी मसाला भाजून घेणार आहे, जो काय आपल्याला चटणीला लागतो तो मसाला भाजून घेणार. मसाला भाजून ठेवणार आणि मग दुपारी जरासा वेळ मिळाला तर झोपणार, एखादी झोप घेणार, नाही मिळाला आणि झोप लागणारच नाही मला, कारण आवरल्याशिवाय आपल्याला ती झोपही लागत नाही. तर म्हणजे जरासं वाटलं तर 15 मिनटं आडवं पडायचं, असं करायचं, नाहीतर मग पुढच्याच कामाला यायचं. कारण लसूण अजून माझं सोलायचं आहे, पुन्हा कोथिंबीर नीट करून ती धुवून ठेवायची, कोरडी करावी लागते ती, कारण ओलसर ह्यात काहीच चालत नाही. कांदा भाजून घ्यायचा आहे, कांदा चिरून भाजून घ्यायचा आणि आलं पण चिरून घ्यायचं आणि बाकीचा मसाला भाजायचा. देठ काय काढून झालेत आपले ह्याचे, मी ते शेअर केले तुमच्याशी, देठ काढून जे झाले ते. त्यामुळे कालचा आणि आजचा हा व्लॉग एकत्र येतोय तुम्हाला. तर आता मी मसाला भाजायला घेते, पण त्याआधी सरबत घेणार, एक पेलाभर सरबत घेणार आणि जेवताना ताक घेईन, कारण उष्णतेच्या जवळ बसलं की आपल्याला थोडासा त्रास होतो, त्यात उन्हाळा चालू आहे, थोडीशी काळजी आपणही आपलीच घेतली पाहिजे. तर ठीक आहे, मी मसाला आता भाजायला घेते.
आजच मी सकाळी आता ही कोथिंबीर आणलेली आहे आणि ताजी कोथिंबीर, आणि कोथिंबीर आणताना चटणीला आणताना फुलं आलेली जी कोथिंबीर असते ती घ्यायची. आता ही नीट करायची आणि मग धुवून ठेवायची आणि मग कोरडी करून घ्यायची असतात कॉटनच्या कपड्यामध्ये. तसं करणार. हे आलं आहे, हे आलं पण पाण्यात टाकून ठेवणार म्हणजे जेणेकरून त्यावरची धूळ निघेल. आणि हा पांढरा कांदा आणलेला आहे, हा 1.5 किलो आणला आहे, त्यातल्या 2-3 कांदे काढून ठेवीन, तर मोठे मोठे आहेत कांदे. आणि ते कांदे चिरून मग भाजत एका बाजूला टाकणार, म्हणजे मसाला एका बाजूला भाजेल आणि कांदा एका बाजूला भाजून निघेल. म्हणजे तेल टाकून हा कांदा भाजत टाकायचा आहे. आता आधी मी मसालाच भाजणार आहे, पण हे दाखवून घेतलं तुम्हाला कोथिंबीर वगैरे आलं आणि कांदा मी असा आणलेला आहे म्हणून.
हे सगळे खडे मसाले म्हणजे गरम मसाले, खडे मसाले जे म्हणतात सगळे कोल्हापुरी कांदा लसूण चटणीमध्ये जेवढे घालायला लागतात तर मसाले भरपूर घालायला लागतात की नंतर काही अगदी चटणी नुसती घालून केली भाजी आमटी तरी छान होते. हे सगळे असे हे मसाले आहेत इतक्या प्रकारचे, तर ते अगदी प्रमाणात घेतलेले आहेत हे सगळे मसाले. आणि ते काय धणे आहेत, हे सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे आणि हे जिरे आणि हे आहे तीळ. तर आधी तीळ आणि खसखस जे आहे, यात खसखस आहे, आता तीळ आणि जी खसखस आहे ते आधी भाजून घेणार, धणे आणि मग बाकीचे मसाले, कारण हे तेल न टाकता भाजायचं खसखस आणि तीळ, त्यामुळे आधी ते भाजून घ्यायचे, मग तेल जरा जरा टाकून बाकीचे भाजायचे. आणि ते मीठ आहे, मीठ गरम करत जरा उन्हात ठेवणार. या पातेल्यात धणे ठेवलेत मी भाजत, म्हणजे काय होईल ह्याच पातेल्यात मी आता कांदा हे करत ठेवणार, जे एका बाजूला कांदाही होईल. धणे कसं एवढ्या माझ्या कढईत, ह्या कढई छोटी आहे मग बसले नसते, म्हणून मी काय केलं या पातेल्यात तिकडच्या बाजूला धणे ठेवलेत, या बाजूला तीळ भाजते, तीळ आणि तीळ भाजणार इकडे, इकडे धणे भाजणार. आणि हे धणे भाजून झाले की ह्याच पातेल्यात धणे भाजून झाले की याच पातेल्यात कांदा मी भाजत ठेवणार आहे, बारीक गॅसवर कांदा भाजणार. आणि इकडे बाकीचे मग कढईत राहिलेले मसाले मग मी भाजून घेणार आहे, कारण हे तेल न घालता घ्यायचे आहेत भाजून, हे तीळ आणि खसखस, आणि धण्यात मी जरासं तेल टाकले.
तीळ आणि खसखस भाजून झाले आणि पहिल्यांदा मी वेलदोडे टाकले भाजायला आणि ते आता तेलात भाजते, जरासे फुलल्यासारखे होतात, आपण खिरीला वगैरे कसे करतो तसं. आणि ते मग आता काढायचे. आता टाकले मी हे जायफळ, जायफळ जरासं फोडून घेतले आणि ते तेलात भाजून घेतले. आता लवंग भाजून पण त्यावरच टाकलेली आहे म्हणजे धण्यांवर, आणि हे बदाम फूल ते पण भाजते तेलामध्ये, ते पण टाकायचं आहे त्यावरच. आता ही दालचीन, हे सगळं भाजून एकत्रच त्या धण्यांवर टाकायचं आहे. आता ही बडी वेलची ती पण भाजून त्यावर टाकलेली आहे. आणि हे मिरे भाजून घेते.
आता इथे जायपत्री आणि रामपत्री दोन्ही मी भाजून घेतलेले आहे. दोन्ही घेतलेले नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. आता इथे हे जिरे भाजते, अगदी थोडंसं तेल घालून भाजलेत. आता ही मोहरी आहे, मोहरीमध्ये तेल टाकायचं आणि असा जरासा कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायची आहे मोहरी. मोहरी झाल्यावर आता मी बडीशेप घेतलेली आहे. बडीशेप पण जरासंच तेल टाकून भाजून घ्यायची. आता हे त्रिफळ आहे, त्रिफळामधले बी काढलेलं आहे, तेही तेलात भाजून घेतलेलं आहे. आणि मस्तपैकी असे मसाल्यांचे सुगंध दरवळ असा पसरलेला आहे. आणि शहाजिरेही तेही मी भाजून घेते. असे दगडफूल भाजून टाकलेले आहे धण्यांवर, काही भाजलेले घेतलेले नाही आहेत, डायरेक्ट डब्यात टाकलेले ते घेतलेत. आता इथे ही मेथी भाजून घेते, म्हणजे मेथी दाणे भाजून घेतले. आणि हा हिंग आहे, हिंग हा असा पांढरसर असं म्हणजे कलर बदलेपर्यंत असा भाजून घ्यायचा. आणि आता हे हळकुंड ते पण तेलात भाजून घेते आणि फोडून घेतलेलं आहे मी हळकुंड आणि ते तेलात भाजले. आणि आता त्याच ह्याच्यात खोबरं, सुकं खोबरं आहे ते टाकलेलं, म्हणजे काय होतं जेणेकरून जे हळद असते ती खोबऱ्याला लागते. आता इथे मी पातेलं कडेला ठेवले शेजारच्या शेगडीवर, त्यात कांदा आहे आणि तमालपत्र हे मी त्याचे एका ह्याचे दोन दोन हे केलेले आहेत पानांचे भाग, कारण ते कढईत मग बसत नाही. आणि ते हे तीळ आणि खसखस थंड करायला ठेवले, ते थंड झालेत. आणि हा आता लसूण आहे तो आता सोलून घेणार आहे. कोथिंबीर पण नीट करून झालेली आहे, ती अशी चाळणीत धुवून निथळत ठेवलेली, हे आता जेणेकरून ती कॉटनच्या कपड्यात कोरडी करणार आहे, पण अशी ती धुवून छानपैकी निथळत ठेवलेली. हा आता लसूण इथं माझा सोलून झालेला आहे. ही कोथिंबीर अशी कॉटनच्या कपड्यात सुकवून घेतलेली आणि ही आता चिरणार आहे. आणि हे आता आलं पण चिरून घेणार. हे पण मी असं कॉटनच्या कपड्यातच ठेवलेलं होतं धुतल्यावर. आणि हा मसाला सगळा डब्यात भरून घेतलेला आहे, तो आता नेणार आहे मिरची कांडप केंद्रावर. आणि तीळ आणि खसखस ते वेगळेच भरायचे. हे भाजलेलं सुकं खोबरं हेही वेगळ्या पिशवीत भरून घेतले आणि हे तेल उकळून थंड करून घेतलेलं आहे, हे आता किटलीत भरून घेणार. असं सगळं साहित्य तयार करून हे आता डंगावर गेली आहे मी, मिरची छानपैकी वाळली आणि डंगावर अशी आता ही मिरची ती बारीक करून घेणार आहेत. आता अशी आपली मिरची पूड बारीक झाली आहे. आणि एका बाजूला बघा ते चाळणीमध्ये चाळतायत पण. आता हा गरम मसाला आधी टाकून घेतला, मग नंतर ओले मसाले सगळे टाकून घेतात. आता इथे सगळ्यात शेवटी ओले मसाले सगळे ते घालून अगदी बारीक झाले की तेल घालून घेतात आणि मिक्स करतात. आणि कसला भारी कलर आलाय बघा आपल्या कोल्हापुरी कांदा लसूण चटणीला, आणि छान झाली आहे चवीला पण, कलर पण अगदी मस्त झालेला आहे आणि बारीकही झालेली आहे, जाडसर वगैरे राहिलेली नाही आहे, छान तयार झाली आहे चटणी. आणि चवीला जास्त छान असते, कारण कोल्हापूरमध्ये मोस्टली बेडगी मिरचीच वापरतात. आणि आपली चटणी जेव्हा छान तयार होते ना, त्या 2-3 दिवस घेतलेले कष्ट पण आपण विसरून जातो.